नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपण सातारा वैद्यकीय महाविद्यालय यांच्यातर्फे जी जाहिरात निघालेली आहे ती जाहिरात आपण पाहणार आहोत. तर छत्रपती संभाजी महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सातारा इथं काही जागा आहेत. शैक्षणिक पात्रता एम एस डब्ल्यू किंवा एम ए डिप्लोमा असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि या सर्व जागा थेट मुलाखतीद्वारे भरल्या जाणार आहेत. सर्व काही डिटेल्स आपण माहिती पाहणार आहोत, मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, पद कोणतं आहे तर मानसोपचार समुपदेशक, सायकियाट्रिक काउन्सिलर. याच्यामध्ये बघा तीस हजार रुपये प्रति महिना वेतन आहे आणि दोन जागा इथं उपलब्ध आहेत. तर मानसोपचार समुपदेशक या पदासाठी काय क्वालिफिकेशन हवं आहे तर एम एस डब्ल्यू किंवा एम ए सायकॉलॉजी किंवा काउन्सिलिंग डिप्लोमा जर आपला झाला असेल तर आपण या पदाला अप्लाय करू शकता. आता यांनी याच्यामध्ये आपलं M S C I T झालेलं असावं असंही सांगितलेलं आहे. At least one year of experience जर असेल तर त्या कॅन्डिडेटला प्रेफर केलं जाईल असंही जाहिरातीमध्ये नमूद केलेलं आहे. वयाची मर्यादा ही अडतीस वर्ष आहे, ही कमाल वयोमर्यादा आहे. आपल्याला याला जर अप्लाय करायचं असेल तर आपल्याला ऑफलाईन पद्धतीनं अर्ज दाखल करायचा आहे. तो अर्ज हा प्रशासकीय कार्यालय छत्रपती संभाजी महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय सातारा हा इथला ॲड्रेस आहे. आणि या पदाकरता जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर याकरता प्रवेश शुल्क हे दोनशे रुपये असेल. अर्ज सादर करण्याची तारीख ही तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. मुलाखतीची तारीख ही वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी असेल. अर्ज दाखल केल्यानंतर आपल्याशी कॉन्टॅक्ट होईल. मुलाखतीचे ठिकाण जे आहे ते अधिष्ठाता कार्यालय छत्रपती संभाजी महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय सातारा. या संदर्भामधली डिटेल माहिती ही W W W dot G M C Satara dot O R G या वेबसाईटवरती ही मूळ जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तिथून आपल्याला ती डाउनलोड करता येईल. या व्यतिरिक्त आपल्याला जर काही माहिती हवी असल्यास आमच्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी सर्व काही डिटेल्स आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला आम्ही पुरवण्याचं नक्की काम करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.